वैष्णवांचा मेळा, भक्तांचा सागर, समानतेचा संदेश कपाळावर टिळा, गळ्यात तुळशीची माळानं मुखानं हरिनाम, असं दृश्य म्हणजे वारी. महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा म्हणजे वारी. महाराष्ट्राची ओळख म्हणजे वारी. महाराष्ट्राचं वैभव म्हणजे वारी. संतांची शिकवण म्हणजे वारी. ईश्वरी प्रेमाची विलक्षण अनुभूती घेण्याची संधी म्हणजे वारी. याचबद्दल कोकणसाद लाईव्हच्या वारीच्या वाटा या विशेष कार्यक्रमात वारी जे स्वतः अनुभवतात ते निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर यांच्याकडून समजून घेऊ. सर, वारी म्हणजे नेमकं काय आणि याचा अनुभव तुम्ही सुद्धा स्वतः घेताय.
वारी हा जे आहे की वारी ही एक तर उपासना पद्धत आहे. वारी ही पांडुरंगाची वारी असं तू म्हटलं जात नाही, पंढरीची वारी असं म्हटलं जातं.
हम्म. हम्म.
पंढरीला जाणं म्हणजे वारीने जाणं. आता ते वारीला कसं जायचं तर आनंदाने जायचं, नाचत खेळत जायचं, संतांच्या संगतीमध्ये जायचं, नामस्मरण करत जायचं, चालत जायचं. वारी ही गोष्ट अत्यंत युनिक आहे, म्हणजे केवळ महाराष्ट्राचे नव्हे तर जगाच्या दृष्टीने. जगभर असे अनेक संप्रदाय आहेत किंवा अनेक तीर्थक्षेत्र आहेत, त्याच्या ठिकाणी काही वेळेला लोक मोठ्या प्रमाणात जमतात. म्हणजे आता अलीकडेच कुंभमेळा होऊन गेला की लक्षावधी लोक ते कुंभासाठी काही कोटी लोक येऊन गेले असं म्हणतात.
हम्म.
किंवा आपल्याला माहिती आहे की हज यात्रा असते, तर हज यात्रेसाठी तिथेही खूप मोठ्या प्रमाणात लोक जमतात.
हम्म.
किंवा गावोगाव होणाऱ्या यात्रा असतात, तिथं लोक मोठ्या प्रमाणात जमतात. पण वारीमध्ये आणि त्याच्यामध्ये फरक काय की वारीमध्ये दररोज एका गावातनं दुसऱ्या गावात जाणं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की काही लाख लोकांचं एक गाव दररोज शिफ्ट होतं.
बरोबर.
म्हणजे माऊलींच्या बरोबर जवळजवळ 5 लाख वारकरी असतात, तुकोबांबरोबर जवळजवळ 3 लाख असतात आणि इतर सगळ्या अनेक गावं सगळ्या संतांच्या पालख्यांबरोबर असतात.
हम्म.
एवढं सोडून प्रत्येक गावातनं येणाऱ्या पण दिंड्या असतात. म्हणजे हे सगळे जे आहेत ते दररोज एका गावातनं दुसऱ्या गावात जाणार आणि वारीचं टाइम टेबल ठरलेलं आहे, केव्हा होणार हे ठरलेलं आहे.
हम्म.
वारी हा प्रकार काय आहे तर वारी म्हणजे आपण एक आनंदाचा उत्सव साजरा करायचा. तर वारकरी कुठल्या आनंदाचा उत्सव साजरा करतायत? तर इतर धर्मामध्ये आणि वारकरी धर्मामध्ये हा फरक आहे की पारलौकिक जीवनाशी ला वारकऱ्यांनी महत्त्व दिलेलं नाही किंवा पारलौकिक जीवन नाकारलेलं आहे संतांनी आपल्या.
हो.
म्हणजे लौकिक जीवन जाते. माझा हा जन्म भगवंताच्या भक्तीसाठी आहे, हाच माझी आनंदाची गोष्ट आहे.
हम्म.
आणि हा जीवनाचा आनंद साजरा करणं म्हणजे वारी. वारीमध्ये जे आहे म्हणजे ते आनंद साजरा करायचा आहे. वारी म्हणजे हा जो आनंद आहे हा मला साजरा करायचा आहे. म्हणून ते संतांच्या संगतीमध्ये जाण्यामध्ये जो भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की कायिक, वाचिक आणि मानसिक आपल्याकडे तपाचे तीन प्रकार सांगितले. तप आपण करतो त्याचे आपण तीन, कायिक, वाचिक आणि मानसिक. म्हणजे कायाने म्हणजे ह्या शरीराने करायचं, वाचेने म्हणजे आपल्या मुखातनं करायचं, आणखीन मानसिक मनानेही करायचं.
हं.
वारीमध्ये ह्या तिन्ही गोष्टी घडतात. वाटचाल आपण करत असतो त्यामुळे कायाने होतं.
हं.
संतांच्या मार्गावरती संतांसोबत चालणं हे कायिक तप आहे. आपण म्हणतो वाचेमध्ये नामस्मरण आपण करत असतो, भजन म्हणत असतो, कीर्तन म्हणत असतो. हे जे आहे ते आपण वाचेचं तप आहे. आणि मनाने संतांचे विचार, भगवंताचं चिंतन, संतांचं चिंतन, सातत्याने तोच विचार डोक्यामध्ये राहणं हे वारीमध्ये होत असतं.
हं.
आणि त्यामुळे हे कायिक, वाचिक, मानसिक हे तिन्ही तप वारीमध्ये होतात. आता हे आपण जे करतो आहोत ते कुठे चाललेलो आहोत, तर आपण पंढरीला चाललोय. एका बाजूला आपण संतांनी असं म्हटले की अरे तीर्थांना जाण्याची आवश्यकता नाही, किंवा तुकोबा म्हणतात तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. मग तरी मग पंढरपूर हे तीर्थक्षेत्रच आहे ना, मग तुम्ही तीर्थक्षेत्राला जाण्यासाठी आग्रह का संतांचा? तर इतर तीर्थक्षेत्र वेगळी आणि पंढरी का वेगळी आहे? कारण पंढरीच्या बाबतीमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. एक तर पंढरी हे भूवैकुंठ आहे म्हटलंय त्यांनी. तो वैकुंठातला परमात्माच इथं आला आमच्यासाठी. तो पंढरीला जो उभा आहे विठ्ठल, तो कोण आहे? तर तो परमात्मा आहे. त्याला ब्रह्म म्हटलंय त्यांनी, म्हणजे नुसतंच नाही, ते ब्रह्मच आहे, उघडं परब्रह्म आहे ते. ते हे उघडं परब्रह्म जे तिथं आहे परमात्मा, तो तिथनं आला वैकुंठामधनं, म्हणून तिथं तो वैकुंठात आहे का नाही, तर तो इथं आमच्यासाठी आलाय, म्हणून पंढरी हे भूवैकुंठ म्हटलेलं आहे. म्हणजे वैकुंठामध्ये आमच्याला वेगळ्या जाण्याची गरज नाही. आम्हाला वैकुंठाला जायचं असेल तर आम्ही तिथं जाऊ, भूवैकुंठामध्ये जाऊ, इथंच आलाय ना तो. कारण परमात्मा आहे ते वैकुंठ ना.
हं.
परमात्मा नसेल तर त्याला वैकुंठाला काय अर्थ आहे? परमात्मा तिथं आला आमच्यासाठी म्हटल्यानंतर त्याला भेटण्यासाठी जावं. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वारी म्हणजे सगळ्या संतांचं पंढरी हे काय आहे, तर पंढरी हे माहेर आहे. संतांनी त्याला म्हटले की माझे माहेर पंढरी, तू अभंग नाथांचा प्रसिद्ध ऐकलेला असणार, तो भीमसेन जोशीने गायला, तर माझं माहेर आहे असं नाथ म्हणतात.
हो, हो, हो. हं.
आहे भिवरीच्या तीरी, बाप आणि आई माझ्या विठ्ठल रखुमाई, बहीण चंद्रभागा, पुंडलिक बंधू, असं त्यांनी त्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे. म्हणजे पंढरपूर काय आहे, तर पंढरपूर माझं माहेर आहे.
किंवा नामदेवरायाने म्हटलं की माहेर संतांचे नामया स्वामी केशवाचे. सगळ्या संतांनी त्याला माहेर मानलेलं आहे पंढरीला. त्यामुळे आपल्या आताच्या काळात सोडून दे, पण पूर्वीच्या काळामध्ये लोक सासूरवासामध्ये ती स्त्री राहत असे आणि त्यामुळे माहेरी जाण्याची जी ओढ आहे त्या मुलीला, माझ्या माहेरीला भेटायचं आहे मला, ही ओढ सगळ्या संतांच्या भूमिकेतनं आपल्याला दिसून येते. म्हणून मग ती काय सांगते, तर तुकोबांचा तो प्रसिद्ध अभंग आहे की कन्या सासुरासी जाय मागे परतून पाहे. सासूरवासाला जात असताना ती पाठीमागे बघते परत परत आपल्या माहेराकडे. तिची ओढ कुठे आहे, तर तिची माहेरी जाण्याची तिची ओढ आहे. मला माहेरीला जायचं आहे, मला म्हणून मला निरोप पाठव, माझ्या आईला मला भेटायला जायचं आहे, वडिलांना भेटायला जायचं आहे, म्हणून मला माहेरी जायचं आहे. म्हणून मग नामदेवराय काय म्हणतात की आम्हालाच केवळ ओढ आहे असं नव्हे, आता आपली कन्या येणार आहे म्हटल्यानंतर त्याला पण ओढ आहे ना देवाला, त्याला भेटण्यासाठी. म्हणून मग त्यांनी असं सांगितलं की विठ्ठल काय सांगतो नामदेवरायांना की आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. त्याच्यामध्ये असं म्हटलं की अरे तुमच्याशिवाय मला आहे कोण, असं कोण म्हणतो, विठ्ठल म्हणतो. ही जी दोन्हीकडनं भावना आहे, म्हणजे एका बाजूने वारकऱ्यांना आपल्या माहेराला जाण्याची, त्याला भेटण्याची ओढ ही एका बाजूनेच नाही आहे, तिकडे पांडुरंगाला सुद्धा यांना भेटण्याची ओढ आहे. हे मला भेटायला येणार म्हणून तोही आतुर आहे. ही जी ओढ आहे, म्हणून ती जी ओढ त्या सगळ्या अभंगातने व्यक्त होते. म्हणून तुकोबा काय म्हणतात की आषाढी आल्यानंतर ते काय म्हणतात की मला आषाढी कार्तिकेला लागला टकळा पंढरीचा, केव्हा आषाढी येईल असं मला वाटतं.
हं.
संपदा सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा, कधी आषाढी येईल असं मी म्हणतोय. हे आषाढीला जायचं आहे, त्याला भेटण्यासाठी जायचं आहे, असं जे आहे ते आहे वारी. त्या वारीला म्हणून हे सगळे संतांच्या संगतीमध्ये पांडुरंगाला भेटायला जायचं, चालत जायचं, त्यावेळेला सगळं विसरायचं आपलं आजूबाजूचं जग आणि त्याच्यामध्ये राहायचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते करत असताना साधना काय करायची, तर आपल्या अहंकार विसर्जनाची साधना करायची. त्या संपूर्ण ह्याच्यामध्ये माणूस कितीही असला तरी माणूस सगळं आपलं जे आपण कोण आहोत, आपलं हे कोण आहे, माझा हुद्दा काय आहे, मी काय करतो, हे सगळं विसरून तिथं मी कोण आहे तर मी केवळ त्याचा एक भक्त आहे. त्याचे हे करताना म्हणून आता तिथं वारीमध्ये आम्ही जात असताना एकामेकाला सुद्धा बोलण्याची पद्धत काय, माऊली असं ते म्हणतात.
माऊली, हो.
माऊली उठा, माऊली चला, माऊला जेवायला झालं, माऊली म्हणूनच एकामेकाशी ते बोलतात.
हं.
मग तिथं एकदम वयाने मोठा माणूस असला तरी लहान मुलाला सुद्धा पाया पडतो, किंवा कुठल्या जातीचा असलं तर पंढरीचे वाटेमध्ये एकामेकाला नमस्कार करायची पद्धत आहे, एकामेकाकरिती दंडवत.
हो.
ह्याच्यामध्ये काय करायचं, ह्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की आपला अहंकार विसर्जनाची ती सवय तुम्हाला लावतायत. नमस्कार करणं म्हणजे काय, अहंकार विसरणं, नम्र होणं. आणि मग जायचं आहे कशानं, तर तो आनंद साजरा करत जायचं. वारीमध्ये त्या जो आनंद करतात तो खेळत नाचत बागडत जातो. नाचत जाऊ त्याच्या गावावर खेळिया, सुख देईल न विसावा रे, असं संतांनी वर्णन केलंय. नुसतं जाऊ नका, नाचत जावा. तो काय देतो तर सुख आणि विसावा देतो, असं संतांनी त्याला खेळियाचे अभंग म्हणतात. ते ज्यावेळेला पंढरपूर जवळ आल्यानंतर त्याचे पंढरपूरचं वर्णन करणारे खेळियाचे अभंग म्हटले जातात. त्याच्यामध्ये ती भावना व्यक्त झालेली आहे की आम्ही काय करतो. तुकोबाचा एक फार गमतीदार अभंग आहे. तर तुकोबा काय म्हणतात, आनंद तेथीचा मुकयासी वाचा, बहिरे ऐकती कानी राही, आंधळ्यासी डोळे पांगळ्यासी पाय, तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे,
हं.
नाचत ती पंढरीसी जाऊर खेळिया, विठ्ठल रखुमाई पाहुरे. कसं जातात लोक? आता हे रूपक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तू म्हणशील की असं होतंय का की आंधळ्याला डोळे येतात म्हणजे काय?
हो.
जर आपण ते रूपकाचे अभंग वाचले तर आपल्याला लक्षात येईल आंधळा कोणाला म्हणतात, पांगळं कोणाला म्हणतात, मुकं कोणाला म्हणतात, त्याचे अभंग आहेत संतांचे. त्या रूपकातनं ते म्हणतात की आध्यात्मिकदृष्ट्या तो आंधळा आहे, आध्यात्मिकदृष्ट्या तो पांगळा आहे एखादा माणूस, एक आध्यात्मिकदृष्ट्या तो मुका झालेला आहे एखादा माणूस, त्याला हे सगळे अवयव येतात म्हणजे त्याची उन्नती होते. आता तो विषय नाही म्हणून कोण आंधळा पांगळा हे तो मोठा एक स्वतंत्र विषय होईल, पण हे जे आहे त्याच्यातनं तो बाहेर पडतो माणूस. आणि तो वृद्ध झालेला माणूस म्हणजे काय, मनाने थकलेला माणूससुद्धा तरुण होतो, आनंदित होतो. हे जाणं म्हणजे वारीला जाणं आहे. आणि हे वारीचं त्यामुळे वारीमध्ये सुद्धा मानसिक ही जी अवस्था आहे खूप महत्त्वाची आहे. मी माऊलींबरोबर चालतोय, माऊलींबरोबर माऊली माझ्याबरोबर आहेत.
बरोबर.
आम्ही जाताना जे म्हणजे आम्ही एकदा दुपारचं चाललेलो होतो, एक अत्यंत वृद्ध माणूस चाललेला होता. तर त्याच्यामध्ये काही वारकरी असे असतात की आपलं सगळं सामान आपल्याबरोबर घेऊन चालतात, त्याला पडशी घेऊन चालणं म्हणतात.
हं.
म्हणजे दोन अशा झोळ्यासारख्या आणि खांद्यावरती ते सगळं सामान आपलं घेतात आणि ठिकठिकाणी पुढे गेल्यानंतर कुठेतरी राहतात, तिथं कोणतरी त्यांना भाकरी घालतं, ते जातात, पुन्हाच पुढे चालले ते, म्हणजे ते काय कुठल्या ह्याच्यातनं चालले तसं नाही, तो चाललं काठी टेकत हातावरती घेऊन, वृद्ध माणूस होता. तर आम्ही त्याला म्हटलं की बुवा तुम्ही कुठनं आलात, इतक्यावर किती वर्ष वारी करतो, म्हणजे कळतंय तेव्हापासून करतो वगैरे, तो सांगायला लागला. मग त्याचे अनुभव विचारताना तर आम्ही म्हटलं अहो तुम्हाला ते ते जे तुमचं जे वजन आहे तुमच्याबरोबर ते तुमची आमच्याकडे द्या ना, ते वजन आम्ही घेतो, तुम्ही म्हाताऱ्या आहात.
हो.
तर तो म्हणाले की नाही, माझं वजन मी सांभाळायला मी समर्थ आहे. मग त्याला आम्ही पुढे पुढे म्हटलं की तुम्ही एकटेच चाललाय काय? एकटा कुठं आहे? म्हणजे म्हणाले कोण आहे? म्हटलं तो आहे ना बरोबर.
हे जे आहे ना की तो माझ्याबरोबर आहे, ही जी भावना आहे ही वारीमध्ये असते.
भावना.
तो करून घेतोय, तो सेवा करतोय, त्याचं आचरण हे ह्याच्यातनं म्हणजे हे कसं आहे, हे म्हणणं म्हणजे काय की आपलं अहंकाराचं विसर्जन करणं. वारीमध्ये हे चिंतन सातत्याने व्हायला पाहिजे की माझा अहंकाराचं मी विसर्जन करणं, हे म्हणजे वारी आहे.
बरोबर.
मग तर समजा एखादा माणूस थकला, आता संतांच्या समजा असं आहे का की वारीचा नियम असा आहे की वारी चुकू नये असं संतांनी म्हटले, पण संतांच्या वाऱ्या चुकल्या की नाही?
हं.
तुकोबांचीही चुकली, मग तुकोबाने निरोप पाठवला. की आपल्याला माहीत आहे की ज्ञानेश्वर माऊली आणखी नामदेवराय वगैरे अगदी पंजाबपर्यंत गेले. आता ज्यावेळेला ते पंजाबला वगैरे गेले असणार त्यावेळेला काही कुठलीही ट्रान्सपोर्टेशन नाही, म्हणजे हजारो किलोमीटरवरनं काय ते वारीसाठी येऊ शकणार नाहीत.
बरोबर.
म्हणजे त्यावेळेला त्यांच्या वाऱ्या चुकलेल्या असतील की नाही, चुकलेल्या असतील म्हणजे झाले नसणार वारी. परंतु एक समजा शरीर थकलं, त्याच्यानंतर वारीला जाणं शक्य नाही तर थांबवलं, तर तेही संतांनी सांगितलेलं आहे की त्याच्याबद्दल तुम्ही असं बाळगण्याचं कारण नाही ना, वारीला जाणं म्हणजे तुमच्याबरोबर तो आहे. म्हणून त्यांनी म्हटलं मग ठाईचं बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत वाळावा. मग त्यावेळेला तुम्हाला शरीराने वारी करणं शक्य नसेल तर मनाने करावी. तिथं वारी आता कारण काय, वारीमध्ये चालणं असतं. वारीमध्ये चालणं आहे म्हटल्यानंतर ते मुख्यत्वे तरुणांचे, आजही लोक जरी म्हणत असले तर तिथं वृद्ध लोकांपेक्षा तरुण मुलांची संख्या मोठी आहे वारीमध्ये, कारण मुख्यत्वे वारी ही तरुणांची आहे. तरुण मुलं चालतात, त्यामुळे चालू शकतात, म्हणून तरुण मुलांनी करण्याची गोष्ट आहे, त्यावेळेला तो आनंद घेण्याची गोष्ट आहे. वृद्ध माणूस थकला तर त्याने काय काय करावं, तर मनाने वारी करावी, मनाने हे सगळं आठवावं, मनाने संतांच्या विचारांचं चिंतन करावं, ही वारीच आहे. ही मनोमय पूजा जी आपण म्हणतो तशी मनाने तुम्ही वारी करू शकता. त्याची आठवण काढत राहणं, हे तुम्ही करत राहणं. कारण तिथं जाऊन आजारी पडणं किंवा तिथं जर चालतामुळे तुम्हाला जर त्रास झाला तर तो आपल्याला आणखीन सगळ्या आपल्याबरोबर असलेल्या लोकांना त्रास आहे ना, हे भानही वारीमध्ये असतं.
बरोबर. हं.
म्हणून वारीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात. दुसऱ्यासाठी माणूस ॲडजस्टमेंट करायला शिकतो, कारण प्रत्येक गोष्ट अशी तुमच्या घरातल्या गोष्टी काही मिळतच नाहीत ना, त्यामुळे सगळ्या गोष्टी तुम्हाला ॲडजस्ट कराव्या लागतात. आणि त्यामुळे लोक दुसऱ्याबरोबर हे जे समाज जीवनामधलं शिक्षण आहे ते वारीमध्ये मिळतं. त्यामुळे वारी ही सगळ्या दृष्टीने सामाजिकदृष्ट्या आपण म्हणतो ना की हे आम्ही असं म्हणतो की ज्ञानेश्वर माऊलींचं विश्वरूप दर्शन आहे. महाराष्ट्रात तर सगळ्या भागातली लोकं तिथे येतात, ज्या संस्कृतीचा आपल्याला परिचय नाही. म्हणजे समजा कोकणातले आपण आहोत तर घाटावरती लोकं काय खातात आपल्याला माहीत नाही, मराठवाड्यातली लोकं काय खातात, कसे राहतात आपल्याला माहीत नाही, विदर्भातल्या लोकांचा आहार काय आहे आपल्याला माहीत नाही. पण ह्या सगळ्या आहारांची देवाणघेवाण होते, एकामेकांच्या विचारांची देवाणघेवाण करते, ते का सगळ्यांना जोडणारा धागा आहे माऊली, त्यांना सगळ्यांना धागा जोड.
हं.
हे जे आहे एकूण सरमिसळ होणं लोकांमध्ये, सगळ्या जाती धर्म सगळ्याची लोकं एकत्र येणं, एकत्र चालणं, एकत्र नामस्मरण करणं, हा सगळा आनंद जो आहे तो वारीमध्ये मिळतो.
बरोबर.
आणि त्यामुळे वारी हे जे आहे ते अत्यंत उपयुक्त आहे. लोक दुसरंही असं काही वेळा विचारतात की अरे वारीला जाता म्हणजे तुम्ही 18-18 दिवस जाता, म्हणजे किती वर्किंग अवर्स तुम्ही फुकट घालवता, म्हणजे असं काही लोक म्हणतात काय तुम्ही चालवलं हे अशा प्रकारे.
हं.
पण आपण असा विचार करूया की जो माणूस कष्ट, मुख्यत्वे वारी जी आहे ती शेतकऱ्यांची आहे, कष्टकऱ्यांची आहे, तो गरिबांचा देव आहे, कष्टकऱ्यांची आहे, शेतकऱ्यांची आहे. मग वारीच्या वेळा ज्या आहेत त्या शेतीच्या वेळापत्रकाप्रमाणे ठरवलेल्या आहेत. म्हणजे आपण म्हणतो आषाढी सर्वात मोठी वारी. आषाढी केव्हा येते? तर पाऊस पडलाय, पेरणा झालेल्या आहेत. पेरणा झाल्यानंतर एक महिनाभर शेतकऱ्याला काय काम नसतं,
हो.
हे आपल्याला माहीतच नाही. पेरणा झाल्यानंतर काय करायचं शेतकऱ्यांनी, तर त्यावेळेला तो नेमका वारीला येतो. हे जे आहे त्यामुळे माणूस शेतकरी शेतीमध्ये पेरणी करून वारीला येतो. त्यामुळे मोठ्या ज्या वेळेला पाऊस होतो व्यवस्थित आणि शेतामध्ये पेरणी होते त्यावेळेला वारीची संख्या वाढते लोकांची, कारण लोक वारीला येतात.
हं.
शेतकऱ्यांचं हे टाइमटेबल. किंवा सुगी होते म्हणजे कापणी झालेली आहे आणि धान्य याच्यामध्ये गेलं तर कार्तिकीची वारी होते. म्हणजे हे शेतकऱ्यांच्या टाइमटेबलप्रमाणे आखलेल्या गेलेल्या वारी आहे. मुलांना, लोकांना त्याच वेळेला तो आनंद आहे ना. आणि आपल्याला इतर आउटिंग्ज आहेत, म्हणजे आपली लोक आपण सिनेमा बघायला जातात किंवा इतर आनंदामध्ये एक, आणि लोकांना कोणी कशामध्ये आनंद घ्यावा हे त्याचा त्याचा आहे ना, ज्यांनी कशामध्ये, तर लोकांना ह्याच्यामध्ये भजनामध्ये आनंद मिळत असेल, संत संगतीत, तर त्यांनी का घेऊ नये?
बरोबर.
तुम्ही इतर ट्रिपला जाणं मग हे वर्किंग अवर्स हे होत नाही. तुम्ही ट्रिपला जाता किंवा हे जाता मग ते चालतं आणि हे कसं नाही असं आपण म्हणू शकतो. हे परंपरेने दिलेलं आउटिंग आहे.
हं.
दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे कित्येक आता आपल्या ग्रामीण भागातले विशेषतः स्त्रिया ज्या येतात त्यांना घरातनं घर आणखीन घरातले कामाच्या कष्टाच्या कामाच्या बाहेर ते जाऊच शकत नाहीत. वारी आल्यानंतर ते म्हणतात की तेवढ्या दिवसांसाठी का असे ना, आम्हाला सगळं आम्ही त्याच्यातनं बाहेर येतो, आमचं सुखदुःख आम्ही सांगू शकतो, त्याच्यातनं आम्ही बाहेर येतो, त्याच्या ह्याच्यातनं बाहेर येतो. म्हणून त्या खूपच प्रेमाने किंवा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात किंवा त्याचा आनंद घेत असतात.
बरोबर.
हा सगळा जो प्रकार आहे तो म्हणजे वारी आहे.
हं.
आणि त्या वारीचा म्हणून संतांनी एक वेगळीच पद्धत केली की ज्याच्यामुळे आपल्याला हा आनंद घेता येऊ शकतो. आणि वर्षानुवर्ष वारीची लोकांची संख्या वाढत चाललेली आहे.
बरोबर. आणि ती अशीच वाढू देत. हेच म्हणता येईल की वारी म्हणजे काय, तर वारी म्हणजे एक विलक्षण अनुभव देणारी ही वारी आहे. त्याचबरोबर मीपणा अहंकार गाळून टाकणारी सुद्धा ही वारी आहे आणि आनंद देणारी ही वारी आहे. एकदा ती नक्की करावी. वारीच्या वाटा या विशेष भागामध्ये आता आपण इथंच थांबतोय, पण पुन्हा भेटणार आहोत उद्या. तोपर्यंत पाहत रहा Kokansad Live.